मिरजेत पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांचेकडून मिरासाहेब दर्गा येथे गलेप अर्पण. अब्दुल करीम खान साहेब संगीत सभेची सांगता, चर्मकार समाजाला गलेपचा मान तसेच दर्ग्याच्या विकासाचा मान मिरासाहेब यांच्या आशीर्वादाने मिळाला, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भावना व्यक्त केल्या. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमणा मिरासाहेब दर्गा उरुसला सुरुवात झाली आहे. चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण झाल्यानंतर उरुसाला खरी सुरुवात होते. मिरासाहेब दर्गा येथील विकास कामाचा पहिला मान पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना मिळाल्याने हजरत ख्वाजा शमणा मिरासाहेब यांच्यावर त्यांची नितांत श्रद्धा आहे. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरासाहेब दर्गा येथे गलेप अर्पण करून आशीर्वाद घेतला. यावेळी खासदार संजय काका पाटील यांच्यासह दर्गा खादिम जमाचे अजगर शरीक शरीक मसलत उपस्थित होते. संगीतरत्न अब्दुल करीम खां साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त संगीत सभेचे आयोजन मिरासाहेब दर्गा येथे करण्यात आले होते. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन करून आजच्या संगीत सभेला सुरुवात झाली. यावेळी संजय काका पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, बाळासाहेब मिरजकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आज दिग्गज गायकांच्या गायकीने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासह भाविक मंत्रमुग्ध झाले. चर्मकार समाजाला गलेपचा मान तसेच दर्ग्याचा मान, विकासाचा मान मला मीरासाहेब यांच्या आशीर्वादाने मिळाला, अशी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भावना व्यक्त केली.
आणि निश्चितच आज योगाला बा तुम्हाला तर काका डबल योगाला आला, दोन्ही हाताने आशीर्वाद तुम्हाला. आपण दोन वेळा इथं दर्शनाला आला. आज आम्ही दिवस दिला होता की आम्ही आज दर्शनाला येतो आहोत. आपण नियोजन असं सुंदर नियोजनामध्ये हा दर्गा आज उरूस हा संपन्न होतोय. मला खूप आनंद होतोय. आनंद ह्यासाठी होतोय की मगाशी सांगितलं की हा पहिला मान चर्मकारचा, पहिला उरुसाचा मान, पहिली चादर त्यांची चढते, गलीब त्यांचा चढतो. आणि तोही मग करत असताना आज चर्मकारचा एक आमदार, एक लोकप्रतिनिधी, पालकमंत्री म्हणून आज पहिला मान गरीबाचा पण आम्हाला असतो, पण ह्याच्या बाबांच्या आशीर्वादानं मला इथं विकासाचाही मान मला पहिला मिळाला. हा विकास करत असताना निश्चितच मला आनंद झाला की बाबा मी काहीतरी इथं यांच्या आशीर्वादानं, बाबाच्या आशीर्वादानं आमदार झालो, पालकमंत्री झालो आणि त्यांच्या माध्यमातून मला इथं सेवा करायची संधी मिळाली. म्हणजे तरी आपण जो विकास केला ते सांगायला हरकत नाही. V I P guest house बांधलं, दोन कोटी अडुसष्ट लाखाचा आपण बांधलं. त्यानंतर कम्युनिटी हॉल बांधला, चाळीस लाखाचा बांधला, खर्च केले आणि सु-, ह्यामध्ये सुविधा द्यायची आपण व्यवस्था केली. सुविधा सगळ्याच पुऱ्या झालेल्या नाही आहेत, अजून सुविधा इथं द्यायच्यात आपल्याला, आपल्याला करायच्या आहेत. त्या माध्यमातून आता जो आम्ही प्रस्ताव शासनाशी केलेला आहे तो मिरासाहेब दर्ग्याचं सुशोभीकरण, काय राहिलेली कामं असतील तर बारा इनाम दर्गा, ईदगाह परिसर सुधारणा करणे, चौक सुधारणा करायचा समोरचा, आणि खास खास साब दर्गा, दर्ग्यात येणारे रस्ते सुधारणा करणे, जे ह्या दर्ग्याला येणारे रस्ते आहेत ते सगळे सुधारणा करणे, ह्यासाठी आता आम्ही अठ्ठ्याहत्तर कोटीचं बजेट आम्ही शासनाला दिलेलं आहे आणि निश्चितच ते बजेट ते मान्य करतील, त्याबद्दल शंका नाही आहे. आणि निश्चित त्याचा पाठपुरावा आम्ही करू आणि उर्वरित पैसा येईल. त्यानंतरही आणखी काय इथल्या भक्तांची काही सोय करण्यासाठी आपल्याला जर सांगत असेल तर जन्म आपले सरपंच कमिटी असतील त्या पद्धतीने करत असतील तर त्यांनी आम्हाला सुचवावं. निश्चित खासदार असतील, आम्ही असतील, आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही निश्चितच त्यामध्ये धडाडीनं काम करू. एवढंच मी आपल्याला सांगतो. मी मिरासाहेबांना विनंती करेन, हात जोडून विनंती करेन की ही जनता खूप प्रेमाळ, कारण हा फक्त मुस्लिम समाजाचा नसून हा सर्व समाजाचा सण साजरा करतात. आज दिवाळी दसरा, उरूस म्हटलं की सगळ्यांच्या घरी दिवाळी दसरा असतो. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांना आशीर्वाद द्या, सुख समाधान शांती आरोग्यमय जीवन सगळ्यांना द्या, एवढीच मी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.